नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप खंडागळे स्वागत करत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल आगरी लाईफमध्ये.
तर मित्रांनो, हिंदू नववर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हे वर्ष तुम्हाला खूप आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि सालाबादप्रमाणे ह्या वर्षीही आपण गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा आयोजित केलेली आहे आणि ही शोभायात्रा आता थोड्याच वेळात श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली येथून सुरुवात होणार आहे. तर चला, आता शोभायात्रा सुरू झाली की आपण भेटूया. चला तर आता शोभायात्रेला सुरुवात होत आहे.
आणि देव बल्लाळेश्वराच्या या पुण्यनगरीमध्ये आमच्या ज्ञानाप्रमाणे आपल्या बल्लाळेश्वर देवस्थानची त्यांनी सरपंच म्हणून मनोभावे सेवा केलेली आहे. ते सन्माननीय ॲडव्होकेट धनंजय धारप यांचे सुपुत्र श्रेयस यांनी अतिशय अभिमानास्पद अशी न्यायाधीशाच्या काही आवश्यक असणारी परीक्षा पास झालेल्या आहेत आणि काही कालावधीनंतर न्यायदानाचं पवित्र कार्य हे येणाऱ्या काळात त्यांच्याकडून घडणार आहे. आज आपण सुरू करतोय की त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढून आपण सगळेजण करणार आहोत. आपण त्यांचा यथोचित योग्य वेळी निश्चितपणे करणारच आहोत, पण त्यांना तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीने मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढून शोभायात्रेची सुरुवात करावी. हो, या सगळ्यांनी या. या या. हे फोटो पण
हरे हरे बल्लाळेश्वर महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी.
नमो पार्वती पते.
शोभायात्रेतील आनंद आणि उत्साह तर तुम्ही पाहतच असाल. आता ढोल ताशाच्या गजरामध्ये आपली शोभायात्रा सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता लहान मुलांनी किती छान छान अशी वेशभूषा केलेली आहे. कोणी राजे झालेले आहेत तर कोणी मावळे झाले, कोणी झाशीची राणी झालेली आहे. खरोखरच खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच पालीतील इतरही कार्यक्रम आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांसाठी आणणार आहोत, तर कृपया करून सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला आपल्या पालीतील सर्व कार्यक्रमाच्या व्हिडिओ पाहता येतील. मित्रांनो, छोटी मुले देखील किती आनंदाने आणि उत्साहाने या शोभायात्रेत सहभागी आहेत हे तुम्ही पाहू शकता. हिंदू नववर्ष स्वागत समितीतर्फे खरोखरच खूप छान असे नियोजन केलेले आहे. पाण्याची सोय खूप छान आहे. सर्वांना फेट्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि खरोखर सर्वांनी फेटे घातल्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर हर.
मित्रांनो, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा आणि आपल्या पालीतील गुढीपाडवा यात्रा घराघरात पोहोचवा. धन्यवाद.
मित्रांनो, शोभायात्रेच्या मार्गावर सर्वीकडे तुम्ही पाहत आला असाल, खूप छान छान अशा रांगोळ्या आहेत आणि सर्व रांगोळ्या ह्या ताईंनी काढलेल्या आहेत. खरोखरच ताईकडे खूप छान अशी कला आहे आणि पालीतील सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात खूप छान छान अशा ती रांगोळ्या काढते. तुम्ही पाहू शकता किती जलद गतीने ही खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
Jazz in the
Jazz in the mix.
Jai Jai Shivaji.
Hello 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 hello, जय श्रीराम. हॅलो, भारत माता की जय, भवानी जय, शिवाजी हर हर महादेव, छत्रपती संभाजी महाराज की. समस्त पालीकरांना आजच्या गुढीपाडव्यानिमित्त आपल्या शोभायात्रेमध्ये हिंदू नववर्ष स्वागत समिती पालीच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. आज रात्री ठीक 8 वाजता शेठ जयंत पालीवाला कॉलेज पहिले मैदान येथे आपण आत्ताच्या वेशभूषेमध्ये ज्या लहान मुलांनी भाग घेतलेला आहे त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. सर्वांनी 8 वाजता आपल्या पहिल्या मैदानावरती कॉलेजच्या समोर हजर राहायचे. त्याचप्रमाणे 8:30 वाजता संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा चित्रपट आपण सर्वांना दाखवणार आहोत. दोन्ही कार्यक्रम वेळेतच चालू होणार आहेत, याची समस्त नागरिकांनी नोंद घ्यावी.